तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गौरीसाठी शेती, धरणगुत्तीतील शेतकऱ्याची अनोखी कल्पकता. शेती हे फक्त धान्य, फळे किंवा भाजीपाला उत्पादनापुरती मर्यादित राहिलेले नाही, तर कल्पकतेने आणि पारंपरिक सणांचा विचार करून नवे उत्पादन मार्ग तयार करता येतात, हे नायकू सेवेकरी या धरणगुत्ती येथील शेतकऱ्याने सप्रमाण दाखवून दिले आहे. गणेशोत्सवाच्या काळात गौरी आवाहनासाठी लागणाऱ्या वनस्पती आणि सजावटीच्या वस्तू यांची मागणी पाहता सेवेकरी यांनी आपल्या दहा गुंठे क्षेत्रात खास ही शेती तयार केली आहे. विविध रंगांची गौरीची झाडे, झेंडूची फुले, तुरा आलेला मका, रंगीबेरंगी जरबेरा, चाफा, कनेरी यासारख्या सजावटीसाठी उपयोगी झाडांचे उत्पादन त्यांनी घेतले आहे. या अनोख्या उपक्रमातून सेवेकरी सुमारे एक हजार ते बाराशे गौरी संचासाठी लागणारे वनस्पतींचे उत्पादन घेतले आहे. केवळ उत्पादनच नव्हे, तर ते स्वतः आकर्षक पद्धतीने गौरी आवाहनासाठी गौरी तयार करतात, जे खरेदीदारांचे विशेष आकर्षण ठरते. या खास तयार झालेल्या गौरींसाठी जयसिंगपूर, इचलकरंजी, हातकणंगले व परिसरातील बाजारपेठातून मोठ्या प्रमाणावर मागणी असते. परिणामी शेतात घेतलेल्या या सर्जनशील शेतीमुळे त्यांना उत्पादनासोबतच भरघोस आर्थिक उत्पन्नही मिळते. परंपरेला व्यवसायाशी जोडून, बाजारपेठेचा अभ्यास करून आणि थोडी कल्पकता वापरून शेतकऱ्यांना शेतीतूनच नवे आर्थिक मार्ग मिळवता येतात, हे नायकू सेवेकरी यांनी सिद्ध केले आहे. सणासुदीच्या हंगामात गरज ओळखा, उत्पादन घ्या आणि बाजारपेठ गाठा, हाच संदेश त्यांच्या कार्यातून मिळतो. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
माझं नाव नायकू शिवप्पा सेवेकरी. मी राहणार धरणगुत्ती मोजागच्या शेजारी आहे. आणि हे आहे आता गौरीचं परत गणपतीला सण आपण उत्साहाने साजरा करतो, त्यासाठी लागणारी गवर हे आम्ही आता पारंपरिक पद्धतीने तयार करत आहे. कारण का नदीच्या पुरानं सर्वसाधारण नुकसान झाल्यामुळे नदी येण्याकडे पीक येत नाही आणि त्यासाठी गवर लागणारी ही मला माळावर करावं लागते. इथं मका केलेला आहे, इथे जरबेरी आहे आणि बाजूला कणेरी, चाफ्याची झाडं, हे सर्व सर्व गौरीसाठी लागणारं साहित्य सगळं आम्ही तयार करून पेंडी बांधून बाजारामध्ये सेवा करतो, उपलब्ध करतो. त्यासाठी ज्यांना काय लागत असेल तरी आम्ही आमचा संपर्क साधला तरी चालेल. ह्या ह्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं आहे आणि मी एक सेवा म्हणून हे सर्व करत आहे. अंदाजे पाच ते सहा हजार खर्च आलेला आहे, कारण इथं गौरीचं आपल्याला बी महाग मिळतं आहे. ह्या इथं लाल गवर आहे, इथं वेगळी आहे, ही जरबेरी आहे, मग आता मागं बघितलं तर पांढरी गवर दिसू शकते आपल्याला.
त्याच्याबद्दल आमचं उत्पन्न बऱ्यापैकी येतं आहे.
साधारण म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या बाजारपेठेमध्ये पाठवताय?
आम्ही इचलकरंजी आहे, सांगलीवाले व्यापारी नेत्यात, जयसिंगपूरचे व्यापारी नेत्यात, कुरुंदवाडचे येतात. ज्याला आवश्यक असेल त्यांनी आमच्याकडे ऑर्डर देऊन गवर नेऊ शकतात.
किती वर्षापासून तुम्ही आता हा व्यवसाय करताय?
मी जवळजवळ मला वाटतं एक दहा बारा वर्ष झालं आम्ही सेवेकरी असल्यामुळे सेवा करायच्या दृष्टिकोनातून आम्ही हे व्यवसाय करतो.